मुख्य प्रशासकीय इमारतीचे बाह्य सौंदर्यीकरण आणि अग्निरोधक यंत्रणा, लिफ्ट, अन्य कामांसाठी जिल्हा परिषद प्रशासनाने शासनाकडे 53 कोटीची मागणी केली होती. त्यापैकी शासनाने 8 महिन्यापूर्वी 12 कोटी देण्याचं मान्य झालं होतं. मात्र अद्यापही हा निधी मिळाला नाही. त्यामुळे प्रशासनाला बाह्य सौंदर्यीकरणाचा ढाचा बदलावा लागला. दरम्यान या जिल्ह्याला मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतले सलग 2 वेळा पालकमंत्री लाभले, तरीही निधी मिळत नसल्यामुळे जिल्हा परिषद वर्तुळात नाराजीचे सूर उमटत आहे.
सध्या या इमारतीचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलंय. 47 कोटी रुपये खर्चाच्या या इमारतीचे भूमिपूजन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते 17 सप्टेंबर 2021 रोजी झालं होतं. 4 मजली इमारतीच्या बांधकामावर आतापर्यंत 57 कोटी रुपये खर्च झाला. शासनाकडून निधी मिळेल या भरोशावर मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सुरुवातीला जुलै महिन्यात काही कार्यालये नवीन इमारतीत शिफ्ट करण्याची तयारी सुरू केली होती. त्या दृष्टीनं कंत्राटदार संस्थेने कामाला गती दिली. निधी मंजूर झाला, पण तो प्राप्त न झाल्यामुळे पुन्हा 15 ऑगस्टपर्यंत काही विभाग शिफ्ट करण्याचा निर्णय घेतला. मात्र अनेक कामे प्रलंबित असल्यामुळे या मुहूर्तही टाळला जातोय. निधी प्राप्त होईल या भरोशावर किमान आचारसंहिता लागू होण्यापूर्वी अर्थात 17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन करण्याचं नियोजन सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. इमारतीच्या आतील भागात प्लास्टर व अंतर्गत इलेक्ट्रिफिकेशनचे काम पूर्ण झाले. छत, रंगरंगोटी, बाह्य सौंदर्यीकरण, अग्निरोधक यंत्रणा, लिफ्ट, फर्निचर, स्वच्छतागृह हे काम अद्याप बाकी आहे. या कामासाठी प्रशासनाने 53 कोटी रुपयाचा नवीन प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. मात्र निधी मिळाल्यास विलंब होत असल्यामुळे अखेर प्रशासनाला नियोजित फ्रंट इलिव्हेशनचा ढाचाच बदलावा लागलाय. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.